नगरपालिकांच्या निवडणुकीच्या अर्ज भरण्याचा आजपासून सुरुवात झाली आहे. विविध पक्षांच्या उमेदवारांच्या मुलाखतीलाही सुरुवात झाली आहे. आपल्यासोबत आहेत भाजपचे सातारा जिल्हा अध्यक्ष आमदार डॉक्टर Atul Bhosale. बाबा, काय परिस्थिती आहे सातारा जिल्ह्यातील भाजपची? एकूण आज उमेदवारी साठी तुमच्याकडे इच्छुकांची संख्या भरपूर आहे. एकूण जिल्ह्याची परिस्थिती काय?
भारतीय जनता पार्टीच्या वतीनं काल जिल्ह्याची बैठक झाली. बैठकीच्या निमित्तानं आमचे आदरणीय खासदार छत्रपती उदयन महाराज, आमचे आदरणीय मंत्री महोदय छत्रपती शिवेंद्र बाबा, आदरणीय जयकुमारजी गोरे, मनोज दादा, मी आणि पक्षाचे सगळे पदाधिकारी, कोर कमिटीचे सदस्य, निवडणूक समितीचे सदस्य, मंडल अध्यक्ष अशी बैठक आमची झाली. बैठकीमध्ये सर्वानुमते 9 नगर परिषदांसाठीचे निरीक्षक हे निश्चित करण्यात आले. मेढा नगरपंचायतीचा निरीक्षक निश्चित करण्यात आला आणि त्यामुळं 10च्या 10 ठिकाणी आज इंटरव्ह्यू चालू आहेत, मुलाखती चालू आहेत. मुलाखतीमधून निरीक्षकांनी आपला रिपोर्ट उद्या दुपारपर्यंत आमच्याकडे सादर करायचा आहे. रिपोर्ट आल्यानंतर लगेचच त्या रिपोर्टची समीक्षा करून एक फायनल रिपोर्ट हा आदरणीय प्रभारी छत्रपती शिवेंद्र राजे महाराजांकडे आम्ही सादर करणार आहे. त्यानंतर मुख्यमंत्री महोदयांबरोबर त्या रिपोर्टच्या अनुषंगाने प्रभारी साहेबांची चर्चा होणार आहे आणि मग चर्चेमधून पक्ष ज्या पद्धतीचा आदेश देईल त्या पद्धतीनं मग उमेदवारीचं निश्चितीकरण होणार आहे.
आता एकूण भाजपची परिस्थिती काय आहे? तुमच्याकडे इच्छुकांची संख्या भरपूर आहे, मित्रपक्षांशी युती होण्याचे काही चिन्ह दिसत नाहीत. तुम्ही स्वबळावर लढणार, चिन्हावर लढणार, काय?
भारतीय जनता पार्टी कमळाच्या चिन्हावर निवडणुकीला सामोरे जाणार आहे. मित्रपक्षांशी चर्चा कराडमध्ये करायचा माझा प्रयत्न आहे, पण शेवटी मी जसं मागेही आपल्याला सांगितलं की मित्रपक्षांची मागणी काय आणि आमच्या पक्षातल्या लोकांची मागणी काय याचा समन्वय साधता येत असेल तरच निवडणुका एकत्रित होतील, अन्यथा मैत्रीपूर्ण लढत होईल, अशा प्रकारची स्थिती आज कराडमध्ये आहे.
10 नगरपालिकांची निवडणूक होत्या, भाजपला किती नगरपालिकेत यश मिळेल, काय अंदाज आजच्या घडीला?
शेवटी भारतीय जनता पार्टीची भक्कम स्थिती आहे एवढंच मी सांगू शकतो आणि उगाच काहीतरी आकडे सांगण्यामध्ये काही अर्थ नाही, पण चांगली भक्कम स्थिती आहे. एकच आहे की सातारा जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी ताकदीनं लढणार आहे आणि भारतीय जनता पार्टीचं बहुतांश ठिकाणी नगराध्यक्ष पदापर्यंत भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते पोचतील अशी माझी खात्री आहे.
धन्यवाद बाबा. सातारा जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीची स्थिती ही मजबूत असून बहुतांश ठिकाणी भारतीय जनता पार्टी जिंकेल असा विश्वास या ठिकाणी सातारा जिल्हा भाजप अध्यक्ष डॉक्टर Atul Bhosale यांनी व्यक्त केला आहे.
Dinkar Thorat, TV9 Marathi, Karad.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.